सरपंच आणि उपसरपंचांच्या मानधनात दुपटीनं वाढ करण्याच्या प्रस्तावाला आज राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरी देण्यात आली. ग्रामसेवक आणि ग्रामविकास अधिकारी हे पद एकच मानून त्यांना ग्रामपंचायत अधिकारी म्हणावं या प्रस्तावालाही मंत्रिमंडळानं मंजुरी दिल्याचं या बैठकीनंतर मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. पुण्याच्या लोहगाव विमानतळाला जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचं नाव देण्याच्या प्रस्तावालाही आजच्या बैठकीत मंजुरी देण्यात आली. राज्यातल्या 14 ITI संस्थांचं नामांतरण करण्याच्या प्रस्तावाला मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. या सर्व संस्थांना देश आणि राज्याच्या विकासात योगदान देणाऱ्या प्रेरणादायी व्यक्तींची नावं देण्यात आली आहेत. कुणबी समाजाच्या 3 पोटजातींचा समावेश इतर मागास वर्गात करण्याचा निर्णय देखील आजच्या बैठकीत घेण्यात आला. ब्राह्मण समाजाच्या विकासासाठी परशुराम आर्थिक विकास महामंडळाची स्थापना, तर राजपूत समाजासाठी वीर शिरोमणी महाराणा प्रताप आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्याचा निर्णय देखील आजच्या बैठकीत घेण्यात आला. ST महामंडळाच्या 39 जागा BOT तत्वावर विकसित करण्यासाठी 60 वर्षांचा भाडेकरार केला जाणार आहे. धान उत्पादकांना दिलासा देत चालू पणन हंगामात क्विंटल मागे 40 रुपये अतिरिक्त भरडाई दर देण्याचा निर्णय देखील घेण्यात आला.